रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. putrda एकादशी आज आहे, स्मार्त putrda एकादशी. बघा, काही लोक भागवत एकादशी पकडतात तर काही आदल्या दिवशीची स्मार्त एकादशी पकडतात. आता putrda एकादशी आज आहे, मात्र उद्या देखील, उद्या भागवत एकादशी आहे, तर उद्यासुद्धा सायंकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण putrda एकादशी आहे, वर्षाची शेवटची एकादशी आहे. ज्यांना स्मार्त एकादशी असते त्यांनी आज करा, ज्यांना भागवत एकादशी असते त्यांनी उद्या करा. तर putrda एकादशीचा हा उपाय आहे की जो संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. आता उपाय कशासाठी करायचा आहे, तर मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांवरची नजर निघून जाण्यासाठी, मुलांची रक्षा होण्यासाठी, मुलांना नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी, मुलांचे कुठलेही कामं अडकत असतील तर ते पूर्ण होण्यासाठी अर्थात हा दिवा लावायचा आहे. आईला जर मासिक धर्म असेल तर वडील देखील हा दिवा मुलांसाठी लावू शकतात. तर लक्षात घ्या, दिवा हा संध्याकाळी लावायचा आहे 6:30 नंतर. 6:30 ते 7:30च्या दरम्यान हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आज लावू शकता किंवा उद्या देखील लावू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक कणकेच्या पिठाचा दिवा बनवायचा आहे. कणकेच्या पिठाच्या दिव्याला सोन्याच्या दिव्यापेक्षाही जास्त महत्त्व आहे. त्यामुळे कणकेचा पिठाचा दिवा जर तुम्हाला बनवणं झालं तर तुम्ही आवर्जून बनवा, आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही साधी मातीची पणती घेतली तरी देखील चालेल. आता कणकेच्या पिठाचा दिवा बनवत असाल तर त्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून कणिक मळून तो दिवा बनवायचा, किंवा मग तुम्ही साधं चपात्यांसाठी जे पीठ मळलं असेल त्याचा दिवा बनवला तरी चालणार आहे. एक मुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आता तुम्ही कणकेच्या पिठाचा घ्या किंवा एक मातीची पणती घ्या. मातीची पणती जुनी असली तरी देखील चालेल, मात्र ती स्वच्छ घासून पुसून घ्यायची. आता दिवा घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आता आमची परिस्थिती नाही आहे, आमच्याकडे गाईचं तूपच नाही आहे, तर तुम्ही देवासाठी जे तेल वापरता ते तेल तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्या दुहेरी कापसाच्या वातीला थोडीशी हळद देखील तुम्हाला लावून घ्यायची आहे. आणि आता त्या दिव्यामध्ये तुम्ही तूप टाकलं असेल किंवा तेल टाकलं असेल तर त्यामध्ये दुहेरी कापसाची वात टाकायची आहे. तो दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. दिवा प्लेटमध्ये ठेवत असताना 2-3 तांदळाचे दाणे का होईना त्या प्लेटमध्ये ठेवायचे आणि त्यावर तो दिवा ठेवायचा. दिव्याला आसन देणं खूप गरजेचं असतं. झालं. आता तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोरच प्रज्वलित करायचा आहे. देवाकडेच तोंड करून तो दिवा, तो मातीची पणती असेल किंवा कणकेच्या पिठाचा दिवा असेल तर तो प्रज्वलित करायचा आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला देवघरासमोरच बसायचं आहे. अर्थात संध्याकाळची वेळ आहे, देवघरातला जो दिवा आहे तो सुरू असेलच. धूपदीप लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तसं जर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावणं याला अतिशय खूप जास्त महत्त्व आहे आणि त्याचे खूप चांगले परिणाम देखील आहे. मात्र रोज शक्य होत नाही तर निदान एकादशीच्या दिवशी तरी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ आवर्जून लावावा. झालं. आता जो दिवा आपण तयार केला आहे मुलांसाठी तिथेच तुम्हाला देवघरासमोर आसन टाकून बसायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून घ्यायची आणि तिथे बसूनच तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बालकनकधारा स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता ह्या 3 सेवा तुम्हाला तिथे बसूनच देवघरासमोर बसूनच करायच्या आहेत. तो दिवा तुम्हाला देवघरासमोरच तिथेच प्रज्वलित करून तिथेच राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही तुमचं आंघोळ वगैरे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही देवांची पूजा करणार, अर्थात तेव्हा तो दिवा मातीची पंटी असेल तर तुम्ही तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा, त्यातली वात जी तीळ असतील तर ती निर्माल्यामध्ये टाकायचे आणि तो दिवा तुम्ही घासून पुसून परत वापरू शकता. पण तुम्ही कणकेच्या पिठाचा दिवा घेतला असेल तर त्यातले देखील वात आणि काळे तीळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचे आणि तो कणकेच्या पिठाचा दिवा तुम्ही कुठल्याही झाडाखाली ठेवून देऊ शकता की जिथे कुठे पशुपक्षी किंवा कीटकनाशकं तो दिवा खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने आपल्या मुलांसाठी आपल्याला दिवा लावायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, एकादशीच्या दिवशी तांदूळ हे वर्ज्य मानले जातात. त्यामुळे चुकूनही एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा नियम पाळून घ्या की एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भात शिजता कामा नये. त्यामुळे एकादशीला भात आपल्या घरामध्ये शिजवू नये. त्याचबरोबर या दिवशी तुळशी मातेला देखील हात लावू नये. तुळशीची मंजिरी पानं देखील या दिवशी तोडू नये. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.